नमस्कार मंडळी, आज आपण जाणून घेणार आहोत एक अत्यंत प्रभावी, पवित्र आणि कल्याणकारक साधना, ती म्हणजे रुद्राभिषेक. श्रावण महिन्यात भगवान शिवाला प्रसन्न करण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे रुद्राभिषेक. हा एक मंत्रोच्चारयुक्त अभिषेक असून केवळ धार्मिक कर्मकांड नव्हे, तर तो आहे आत्मिक शुद्धीकरणाचं अत्युच्च माध्यम. रुद्राभिषेक म्हणजे काय? तर रुद्र म्हणजे भगवान शिवाचं एक उग्र रूप आणि अभिषेक म्हणजे अर्पण. जल, दूध, मध, तूपद्वारे केलं जाणारं शिवलिंगावर पूजन. रुद्राभिषेक म्हणजे आपल्या अंतरातील कलुषता, पाप, वासनांचे विष हे सर्व भगवान रुद्राच्या चरणी वाहून टाकण्याची प्रक्रिया. शास्त्रोक्त संदर्भ असा आहे, यजुर्वेदातील श्री रुद्रम या मंत्राचा मुख्य वापर या अभिषेकात होतो. या रुद्राष्टाध्यायी असंही म्हणतात. स्कंदपुराणात म्हटलं आहे, रुद्राभिषेक समान नास्ती पुण्य महितले. याचा अर्थ असा, रुद्राभिषेकासारखं पुण्य पृथ्वीवर दुसरं काही नाही. रुद्राभिषेकात वापरले जाणारे द्रव्यांचे अर्थ असा आहे, दूध म्हणजे शुद्धता व कोमलता, दही म्हणजे पोषण व संतुलन, तूप म्हणजे तेज व बुद्धी, मध म्हणजे माधुर्य, प्रेम आणि सौम्यता, जल म्हणजे पावित्र्य, बिल्वपत्र म्हणजे शिवाचा अत्यंत प्रिय पत्र, त्रिगुणांचा समर्पण. प्रत्येक घटक आत्मिक गुणाचं प्रतीक आहे. रुद्राभिषेक कसा करावा? तर शिवलिंगावर शुद्ध जलाने स्नान करावे, पंचामृताने अभिषेक करावा, बिल्वपत्र, आक, दुर्वा, फल अर्पण करावेत. ओम नमो भगवते रुद्राय, ओम नम शिवाय आणि रुद्रसूक्त यांचा जप करावा. नंतर आरती, नैवेद्य व नमस्कार करावा. हे सर्व केवळ बाह्यक्रिया नाहीत, तर आपल्या मनाच्या स्पंदनाचं ईश्वराशी एकरूप होणं आहे. रुद्राभिषेकाचे आध्यात्मिक फायदे असे, मंत्रोच्चारामुळे मेंदूत शांतता निर्माण होते, स्थिरता निर्माण होते, म्हणजेच आपल्याला मनशांती मिळते. दोष दोषांचे परिणाम कमी होतात, म्हणजेच नकारात्मकतेचा नाश होतो. पापांचं क्षालन, नवीन सुरुवात होते, म्हणजे कर्मशुद्धी होते. घरातील वातावरणात शांती होते, म्हणजेच कुलकल्याण निर्माण होतं. शरीरावर सकारात्मक ऊर्जा परिणाम होतो, म्हणजेच आरोग्य आपल्याला लाभते. कुटुंबासाठी सामूहिक अभिषेक आपण करू शकतो. संपूर्ण कुटुंबाने मिळून केलेला रुद्राभिषेक म्हणजे एक भावनिक आणि आध्यात्मिक बंधन आहे. पालक आपल्या मुलांना या परंपरेशी जोडतात. घरात आनंद, समाधान आणि सुरक्षिततेची भावना प्रकट होते. मंत्रोच्चाराचं रहस्य असे आहे, ओम नमः शिवाय हा पंचाक्षरी मंत्र म्हणजे जीवनातील पाच तत्वांचं पृथ्वी, जल, तेज, वायू आणि आकाश यांचं संतुलन. रुद्राभिषेकात या मंत्राचा जप मनोभावे केला तर आत्मा परमात्म्यात विलीन होतो. जल म्हणजे भावनांचं वाहतं स्वरूप.
शिवलिंगावर अर्पण केलं जाणारं जल म्हणजे आपल्या भावनांचं, श्रद्धेचं आणि पश्चातापाचं प्रतीक आहे. जसं आपल्या मनातली खिन्नता अश्रूतून वाहते, तसंच आपल्या दोषाचं शुद्धीकरण जलाद्वारे केलं जातं. ध्यानधारणेत रुद्राभिषेकाचं स्थान म्हणजे ध्यान करताना रुद्रसूक्त ऐकणं किंवा पठण करणं, शिवलिंगावर अभिषेक करत स्वतःला त्या प्रवाहाशी जोडणं हे ध्यानाचं अगदी उच्च स्तराचं साधन आहे. घरात रुद्राभिषेक करण्याचे फायदे: घरात सकारात्मक ऊर्जा संचारते, भांडणं, कलह, त्रास दूर होतात, शांती, सौख्य आणि आरोग्य टिकतं, मुलांच्या अभ्यासात एकाग्रता निर्माण होते, एकाग्रता वाढते. यासाठी पुरोहित नको, श्रद्धा पुरेशी आहे. चला आपण एक संकल्प घेऊया. या श्रावण महिन्यात निदान एकदा तरी मी रुद्राभिषेक मनोभावे करीन, माझ्या चुकांची क्षमा मागेन आणि माझ्या आयुष्यात पावित्र्य, शांती व साधनेचा प्रवाह आणीन. तर मंडळी, रुद्राभिषेक हे केवळ एक पूजन नाही, तर ते आहे आपल्या आत्म्याच्या रक्षणाचं कवच. शिवकृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर रुद्राभिषेक जरूर करून पहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये ओम नमः शिवाय असे जरूर लिहा आणि पुढील आध्यात्मिक प्रवासासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. श्रावण महिन्याचा पवित्र शुभेच्छा. धन्यवाद.